नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा याची संपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे. यामागची कहाणी काय आहे, पूजा कशी करावी आणि 2025चा शुभ मुहूर्त काय आहे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. बलिप्रतिपदा 2025ची संपूर्ण माहिती, पूजाविधी, कथा आणि शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बुधवार 22 ऑक्टोबर 2025 शुभमुहूर्त काय आहे? तर प्रतिपदा तिथीची सुरुवात 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:54 पर्यंत आहे. प्रतिपदा तिथीची समाप्ती 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8:16 वाजता आहे. बलिपूजा पहाटेचा मुहूर्त सकाळी 6:26 ते 8:42 म्हणजेच 2 तास 16 मिनिटाचा आहे. बलिपूजा संध्याकाळचा मुहूर्त दुपारी 3:29 ते 5:44 म्हणजेच 2 तास 16 मिनिटे. तर महत्त्व काय आहे? बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळीचा चौथा दिवस असून याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूने वामन अवतार घेऊन दानशूर राजा बळीला पाताळात पाठवले होते. राजा याच वरामुळे बळीराजा दिवाळीत 3 दिवस पृथ्वीवर येऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतो अशी मान्यता आहे. महाराष्ट्रात हा दिवस पत्नीने पतीला ओवाळण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर पूजा कशी करावी? पहाटे अभंग स्नान या दिवशी लवकर उठून करावे, करण्याची ही प्रथाच आहे. बळी विधवालीची मूर्ती, बळीराजा आणि त्याची पत्नी विद्युल्वाली याची मूर्ती मातीची किंवा 5 रंगांनी रांगोळीत तयार केली जाते. पूजन, या मूर्तीचे पूजन केली जाते. फुले, नैवेद्य आणि दिवे लावून त्यांचे पूजन करता. पत्नीकडून पतीचे औक्षण करता. विवाहित स्त्रिया या दिवशी पतीला ओवाळून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करता. पती देखील पत्नीला भेटवस्तू देतो. गोवर्धन पूजा, काही ठिकाणी या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. शेणाचा गोवर्धन पर्वत तयार करून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. मिष्टान्न आणि भोजन, या दिवशी घरात विविध प्रकारचे मिष्टान्न आणि गोड पदार्थ तयार केले जातात. कुटुंबासोबत एकत्रित भोजन केले जाते. बळीराजाची कथा काय आहे तर ती आता आपण जाणून घेऊ. पौराणिक कथेनुसार राजा बळी हा एक पराक्रमी आणि दानशूर राजा होता.
त्याच्या दानशूरतेमुळे त्याचे राज्य सर्वत्र पसरले होते, ज्यामुळे देवराज इंद्राला काळजी वाटू लागली. इंद्राच्या विनंतीनंतर भगवान विष्णूंनी वामनबटूचे रूप धारण केले. वामनबटूने बळीराजाकडे 3 पावले जमीन दान मागितली. राजा बळीने वामनाच्या गुरूंनी दिलेल्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून वचन दिले. वामनाने विराट रूप धारण केले आणि एका पावलाने पृथ्वी तर दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापला. तिसरे पाऊल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नसल्यामुळे बळीराजाने स्वतःचे मस्तक वामनासमोर झुकवले. बळीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला पाताळलोकात राजा बनवले आणि दरवर्षी दिवाळीत पृथ्वीवर येण्याचा वर दिला. यामुळे हा दिवस बलिप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा याची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि पूजा कशी करावी हेही या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तसेच 2025चा शुभ मुहूर्त काय आहे तेही तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.